आहे, तारखा आहेत, सगळं काही आहे याच्यामध्ये. मला सांगा, हे सगळ्यांच्या लक्षात येत नाही का? सुप्रीम कोर्टाचं 4 जानेवारी 1996चं वल्सम्मा पौल विरुद्ध कोचीन युनिव्हर्सिटी, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं, Supreme Court held that a person belonging to non-reserved class transplanted by adoption, marriage or conversion or any other act to family belongs to reserved class does not become eligible. 15(4) आणि 16(4) खाली त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्याला आरक्षण नाही अशा व्यक्तीनं कुणाशी तुम्ही लग्न केलं, दत्तक केलं, लग्न केलं, आणखीन काहीतरी केलं तरी तो आरक्षणास पात्र ठरणार नाही. सुप्रीम कोर्टचं जे आहे जजमेंट आहे. अशी कितीतरी जजमेंट दाखवता येतील. वंशावळ करायचं निर्माण आणि त्याच्यासाठी कमिटी, प्रत्येक तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस ऑफिसर, 7-8 लोक का तर हा याचा नातेवाईक, तो त्याचा नातेवाईक, शपथपत्र द्यायचं आणि सांगायचं की मी कुणबी आहे तर झाला ओबीसी, आणि हे वंशावळ शोधायचं काम यांनी कसं तरी करून द्यायचं आहे. काय चाललेलं आहे? ही खोटी जी आहेत वंशावळ जुळवण्याचे प्रकार वाढणार आहेत. माझ्या हातामध्ये भोर तालुक्याचं आणखीन एक वंशावळीचं खोटं प्रतिज्ञापत्र देऊन कुणबी जातीचा दाखला मिळवण्याचं आणखीन एक प्रकरण माझ्या हातात आलेलं आहे. अरे तुम्ही काय करताय का? खोटी सर्टिफिकेट तुम्ही देणार, वंशावळ तुम्ही देणार. या इथं इंदिरा सहानीची एक केस आहे, त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टची केस आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय, नीट ऐका, येथे असं एक प्रकरण आहे, मी मराठी वाचतो, ज्यात याचिकाकर्त्याने स्वतः मराठा जातीचा असल्याचा दावा केला पूर्वी, त्यानंतर याचिकाकर्त्याच्या इतर काही नातेवाईकांना आता तो कुणबी जातीचा असल्याचा दावा करून त्याची स्थिती बदलत असल्याची दर्शवणारी काही कागदपत्रे मिळाली आहेत. जर याला परवानगी दिली गेली तर त्यामुळे विविध व्यक्तींनी दावा केलेल्या सामाजिक स्थितीबाबत अनिश्चितता निर्माण होईल आणि राज्याने सुरू केलेल्या सकारात्मक कृतीच्या धोरणात अराजकतेचा घटक निर्माण होईल.
वर जे सांगितले आहे त्या व्यतिरिक्त याचिकाकर्त्याच्या मराठा जाती प्रमाणपत्राला वैधता प्रदान करणाऱ्या आक्षेपार्ह आदेशाची वैधता, शुद्धता हे तपासावं लागेल आणि जर असं असेल तर न्यायालयाने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, असं स्पष्ट जे आहे त्याच वेळेला म्हटलेलं आहे. माझ्या हातामध्ये हे सगळं आहे. पुढे असं आणखीन त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे इंदिरा सहानीमध्ये, जे आता आपल्या राज्यात घडतंय ना त्याच्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे. बघा ऐका, काही राज्यांमध्ये त्यांच्या सरकारने नियुक्त केलेल्या आयोगाद्वारे असं आढळून आलंय की काही जातींना पुरेसं प्रतिनिधित्व होते, तरीही बाह्य विरोधामुळे, दबावामुळे सरकारला झुकून त्यांना मागास वर्गाच्या यादीत समाविष्ट करावे लागले. अशा प्रकारचा समावेश हा घटनात्मक अधिकाराची फसवणूक आहे. कोणत्याही नागरिकाला त्याला आव्हान देण्याचा अधिकार आहे आणि अशा गटाला मागास वर्गातून बाहेर काढण्याचे निर्देश देऊन तो रद्द करणं हे न्यायालयाचं कर्तव्य आहे. इंदिरा साहनी केस 672 पॅराग्राफ मध्ये आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल की अशा रीतीनं झुंडशाहीनं जर कोणी असं आरक्षण घेतलं तर त्याला तुम्हाला आव्हान देता येईल आणि त्यांना जे आहे तुम्हाला न्यायालयाने त्यांना बाहेर काढलं पाहिजे, सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. किती किती दाखवावं तुम्हाला. आज असे कायदे खूप आहेत, मी त्यात जात नाही. एक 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 मागणी जी आहे ते उपोषण करते का. त्या दिवशी त्यांनी मागणी केली, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तरी ओबीसीला मिळणाऱ्या सगळ्या सुविधा ज्या आहेत ह्या मराठा समाजाला द्यायच्या. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तरी त्यांना ओबीसीचं सगळ्या सवलती द्यायच्या. मग ब्राह्मणांना द्या, जैनांना द्या, लिंगायत समाज सगळ्यांना द्या ना. मला आनंद आहे, गोर गरिबांना जर सवलती मिळत असतील सगळ्यांनाच देऊन टाका, फक्त मराठा समाजाला का? 25 जानेवारीला मागणी ज्या दिवशी केली त्या दिवशी GR निघतो. काही समजत नाही हे काय चाललंय.
आणि आणखीन परत सुप्रीम कोर्ट म्हणताय, हे असं मराठा समाजाचे समावेश कुणबी सोबत करण्याची विनंती नाकारली गेली पाहिजे, हे योग्य होणार नाही. सुप्रीम कोर्टाचे किती निकाल आहेत, तुम्हाला कंटाळा येईल ऐकून ऐकून, मला सांगून सुद्धा कंटाळा येईल, परंतु हे सगळं चाललेलं आहे. आणि गावागावात हे आता मराठा मुलांना 40 लाख रुपयापर्यंत शैक्षणिक कर्जावर व्याजमाफी. आता आम्हाला सांगावं लागतं, जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना देता ते ओबीसीच्या समाजाला द्या रे बाबानो, एवढं सगळं आहे. धडाधड एक कमिटी केलेली आहे, त्यात सगळे मराठा समाजाचे मंत्री आहेत, ते ताबडतोब फटाफट निर्णय घेत आहेत. आणि आम्ही मात्र निर्णय घेताना कॅबिनेट समोर आम्हाला जायचं आहे आणि मग पैसा आहे की नाही, अमुक आहे की नाही, तमुक आहे की नाही, नियम आहे की नाही, हे सगळं पाहिलं जात आहे. आमचं म्हणणं असं आहे की आता जे त्यांना देत आहेत ना ते सुद्धा आम्हाला दिलं ना तरी खूप होईल, पण द्या. लढाई अशी आता सुरू आहे. कशी लढाई करायची? आजच माझ्या हातामध्ये एक हे आलं, बारलोणी ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक होती. एक उमेदवार होता ओरिजिनल ओबीसी आणि दुसरीकडे होता एक डुप्लिकेट कुणबी. आणि मग त्या गावच्या लोकांनी ठरवलं की सगळ्यांनी ओरिजिनल ओबीसीला सरपंच करायचा. आणि झालं तसंच. वडार समाजातील पहिली महिला जी आहे सरपंच झाली. पूर्ण 96 कुळी मराठा समाजाचा या निवडणुकीला विरोध होता, वडार म्हणून तिला विरोध होता, ती सरपंच झाली पहिल्यांदाच. ठरवलं तर काय होत नाही. सगळ्यांनी एकत्र या, एकत्र या, सगळे एकत्र आले तर सगळं काय होईल. तुम्हाला एकच सांगतो, आमच्या लोकांना, त्या लोकांना सुद्धा सांगायचं, आता तर फार लोकांवर त्रास होत आहे. नगर जवळा तालुका, मानवत जिल्हा, परभणी, मुंजाभाऊ रामराव रासवे यांच्या घरामध्ये विजयी मिरवणूक जी त्यांची गेली, त्यांनी जमलेल्या लोकांनी या घरात घुसून महिलांना मारहाण केली. का तर ओबीसी मोर्चात सामील होतात म्हणून. हे बघा काय झालं. काही गावांमध्ये तर जे आहे गाव सोडून लोक चाललेले आहेत, जिथे 2-3 घरं आहेत ओबीसीची ते गाव सोडून जात आहेत. दहशत निर्माण केली जात आहे, मारहाण केली जात आहे, रात्रभर डीजे वाजवला जातोय, शिव्या दिल्या जात आहेत.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं, याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात. हे आता एक आणखीन आलं, हे श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये हे कोणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, हा, ते एल्गार या सभेची तयारी करण्यासाठी तिथे लोक गेले होते, काम चालू होतं, ते ती काम त्यांनी करू नये पूर्वतयारीचं, बघ चला मिटिंगला जायचंय, त्या ठिकाणी पोलीस गाडी पाठवली, ओबीसी समाजावर दहशत निर्माण केलं, त्यांना नोटिसा दिल्या, नोटीस न देता नोटीस देण्याच्या नावाखाली सह्या घेतल्या. काय चाललंय? फडणवीस साहेब, या डिपार्टमेंटला सांगा की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये असा भेदभाव होता कामा नये. जे काही नियमाने असेल ते सगळ्यांनी करा, पण आम्हाला एक न्याय. त्यांच्या 3-3 वाजता जाहीर सभा, रात्री 2 वाजता जाहीर सभा, काय कारवाई केली? कुठल्या पोलिसांनी कारवाई केली? आणि लहान एखाद्या घरामध्ये एखाद्या सभा मंडपामध्ये 5-25 लोकांना जमून जर कोणी प्रचार करत असेल की आपल्याला नगरला जायचं आहे रॅलीला, तर तुम्ही गाडी पाठवणार? काय चाललेलं आहे? यासाठी तुम्हाला सगळ्यांनी जे आहे दादागिरी, तुम्हाला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. मला तुम्हाला सांगायचं, लक्षात ठेवा, आता दाव पर सब कुछ लगा है, दाव पर सब कुछ लगा है, रुक नहीं सकते, टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते. तयारीने तुम्हाला आता लढावं लागेल, सगळ्यांनी एकत्र येऊन लढावं लागेल. दलित आदिवासी समाजाच्या बांधवांना, भगिनी मातांना, नेत्यांना मला सांगायचं आहे, आज आम्ही जात्यात आहोत, तुम्ही सुपात आहात, लक्षात ठेवा. या अशा प्रकारचे जे काही निर्णय होतात, GR होतात, त्याच्यातून संभ्रम निर्माण करून जे आहे हळूहळू तिकडे सुद्धा एखादी झुंडशाहीनं मोठा मोर्चा आला तर तिकडे सुद्धा हेच होईल.
काळजी घ्या, एकत्रित राहा. आंध्र प्रदेश जनगणना करताय, जाती गणना करताय. बिहारने केली, 67-63% निघाले, आता आंध्र करताय. आमची मागणी आहे, करा जात गणना. आम्ही नक्की 54 ते 60% आहोत. 20% जे आहे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आहे. 75% पेक्षा जास्त आम्ही मागासवर्गीय आहोत. त्याच्यानंतर 3% ब्राह्मण समाज, इतर जैन समाज आणि नंतर जो आहे तो मराठा समाज. त्यातल्या एक कुणबी समाज 7% आमच्याकडे अगोदरच आहे. त्यांच्या मतांसाठी हे सगळे आमदार, हे सगळे खासदार, हे सगळे लोक केवळ त्यांच्या मतांना घाबरतात की आम्हाला ती मतं मिळणार. अरे आमचे लोक, आमचे आमदार, ओबीसीचे आमदार, त्यांना सुद्धा चिंता पडते की आपण या ओबीसीला काही मदत केली, 4 गाड्या दिल्या, 2 पैसे दिले खर्चायला की जा तुम्ही रॅली, स्वतःच येणार नाहीत पण रॅलीला मदत करायचं म्हटलं तरी करत नाहीत कोणी. आमचे स्वतःच का मराठा समाजाची मतं जाते. अरे लक्षात ठेवा, 80% समाज हा आमच्या बरोबर एकत्र आहे आणि त्याला आम्ही ललकारणार आहोत आणि त्यांची सुद्धा मतं आहेत. लढाई लढाई लढाई, काय काय शिवी गाळ, दादागिरी, हे करू ते करू ते करू. काय तर काय काल हे होतं ना आपलं, काय ते बजेट होतं, काय गंमत, एवढा मोठा जोक कधी झालाच नव्हता. उपोषणवाले साहेब म्हणतात बजेटमधून आम्हाला आरक्षण मिळालं तर बघा. मला वाईट वाटलं. त्या सीतारामन ताई ज्या होत्या त्या अख्खं बजेट वाचलं. या तरुणांना हे देऊ, महिलांना हे देऊ, विमानं वाढवून हे करू ते करू, शेतकऱ्यांना हे द्यायचं आहे आम्हाला, पण आरक्षणाचं काही बोललंच नाही. आणि हे म्हणतात या बजेटमधून आम्हाला आरक्षण द्या. काय काय, जरा शांत राहा, ऐकायचं नाही का तुम्हाला? मला काही समजत नाही. मला कीव येते मराठा समाजाच्या नेत्यांची, मराठा समाजातील विचारवंतांची. अरे हा कसा तुमचा नेता? तो म्हणतो बजेटमधून आरक्षण देता येतं का बघा.
आणि कोणी बोलायला तयार नाही, एक जण सुद्धा आवाज काढायला तयार नाही. अरे कुणाच्या मागे चालला तुम्ही? कशासाठी हे करता? गावागावामध्ये दरी पडते आहे. आम्ही करतो, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो. आम्ही सांगतो आमचं आरक्षण कमी करू नका, त्यांना आरक्षण वेगळं द्या, ही आमची मागणी. चूक आहे. आणि आज गावागावामध्ये जे आहे ओबीसीना छळलं जातं, त्रास दिला जातो, पोलीस तक्रार कंप्लेंट घेत नाहीत. आणि आता तो हा उपोषण करता म्हणतो अख्खं मंडल आयोगच त्याला चॅलेंज करून संपवून टाकणार. बघा आता किती हुशार. ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, कुणबी म्हणून आरक्षण घ्यायचंय आणि मंडल आयोग संपवायचा. अरे लेको, मग त्या मंडल आयोगामध्येच ओबीसीचं आरक्षण आहे ना. अरे ते संपलं का मग हे पण जाईल, मग हे कशासाठी मागतो तू? काय हुशार, दादागिरी दादागिरी चाललेलं सगळ्या ठिकाणी. काही मागतोय काही लोक आता धावले परत उपोषण उपोषण, कसं उपोषण? मला सगळ्यांना सांग, तुम्ही सगळे एकत्रित राहा. तुम्ही जर झुकाल वाकाल घाबराल तर तुमच्या पाठीमागे लोक लागतील. मजबूतीने एकत्रित. हे बघायचं नाही धनगर आहे, वंजारी आहे, हा माळी आहे, साळी तोल तेली कोळी, जो कोणी असेल भटका विमुक्त, एकावर अन्याय झाला तर सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. हिमतीनं हम सब एक हैचा नारा दिला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे, दिलबर के लिए दिलदार है हम, दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम. सगळ्यांनी मजबूतीने उभं राहा. आता आणखीन तुम्हाला काही महत्वाचं सांगतो. मी अशी सगळी भाषणं करतो, अशी भाषणं करतो, पण सगळे सरकारमधले लोक, विरोधी पक्षातले लोक, विरोधी पक्षाचे नेते, भुजबळ राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला पटत नाही राजीनामा द्या. सरकारमध्ये पण राहता, सरकारच्या विरुद्ध टीका करता, मग राजीनामा द्या, हिंमत असेल तर राजीनामा द्या. विरोधी पक्षाचे काही अनेक नेते बोलतात, माझ्या सरकारमधले सुद्धा नेते बोलतात. आता काल आणखीन एक काल परवा जण आहे तो काहीतरी बडबडला.
त्याने सांगितलं, या भुजबळला लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. लात घालून, भुजबळाच्या कमरेत लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला. मला त्या सगळ्यांना विरोधी पक्षामधील, स्वपक्षामधील, स्वसरकारमधील सगळ्यांना मला सांगायचं, 17 नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर आहे? 17 नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. 16 नोव्हेंबरला. आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा. 2.5 महिने मी शांत राहिलो, गप्पा बसलो का? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको. पण वर्तमानपत्रातून यायला लागलं 2.5 महिन्यानंतर. कोण म्हणतं दिला दिला दिला, कोण म्हणतं का देत नाही, कोण म्हणतं लाता घाला. काही गरज नाही लाता घालण्याची, दिलेला आहे ना, जा त्यांना सांगा. मी ओबीसी साठी शेवटपर्यंत लढणार आहे. आणि मनाशी मी एकच उद्देश ठेवला आहे माझ्या जीवनामध्ये, जीवन है संग्राम, बंदे ले हिम्मत से काम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
या ठिकाणी जमलेल्या उपस्थित सर्व जनसमुदायाला एकच विनंती आहे, मी उपस्थित जनसमुदायाचे आभार मानतो. या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रसाद दिला. जाताना आणि घरी आपा.